समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
अरुण विद्या मंदिर संग्राम बालवाडीचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. इचलकरंजी येथील अरुण विद्या मंदिर संग्राम बालवाडी वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा सोमवारी उत्साहात साजरा करण्यात आला. बालवाडी व विद्या मंदिराच्या परंपरेनुसार विशिष्ट संकल्पनेवर आधारित स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. समाजप्रबोधन घडवणाऱ्या विषयावर मुला मुलींनी सुंदर सादरीकरण केले. स्नेहसंमेलन केवळ नाट्य, नृत्य यांचा आविष्कार न राहता ते विचारांचे संमेलन बनले. हे संमेलन अंतर्मुख करणारे होते, असे प्रतिपादन प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणात केले व संस्थेस भविष्यात आमच्याकडून सर्वतोपरी मदत करण्याचे अभिवचन दिले. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून महेश कोगावकर, अध्यक्ष वीर माहेश्वरी समाज पुणे, श्रीकांत स्वामी, उद्योगपती लातूर, श्री जगदीश स्वामी, अध्यक्ष नर्मदा ट्रॅव्हल्स ग्रुप लातूर, माजी नगराध्यक्ष सौ अलका स्वामी, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी, माजी नगरसेवक दिलीप मुथा, युवराज माळी, विजय गलगले, धनराज खंडेलवाल, सुनील तोडकर, विश्वनाथ मेटे, चंद्रकांत बडवे, राहुल जानवेकर, कुमार माळी, सुवर्णा स्वामी, बाबासो कितुरे, नागेश पाटील, उमाकांत दाभोळे, सारिका बांगड, जपुष्पा लड्डा, राजाराम तोडकर, अरुण बंडगर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. समाज कार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.